अण्णानं आम्हाला अक्षरशः भात करून घातला होता. मला पण येत नव्हतं, जमत नव्हतं, लहान होती मी, माझा भाऊ तर लयच लहान होता. अक्षरशः ती अजून भांडी ती ती मला दाखवली अण्णानं गेल्यावर, तुम्हाला ह्यात मी करून घातलं होतं. ज्यावेळेस सणवार असेल लोक पुरणाचा ती स्वयंपाक करायचे, पण अण्णा आमचं घरातलं पीठ नेऊन शेजारच्या बायकांकडे ती पीठ देऊन चपात्या करून आम्हाला देत होतं, आणून खायला घालत होतं. एवढं वाईट प्रसंग असते तर काय तुम्हाला सांगून उपयोग नाही. लय लय मी मुश्किलीतनं दिवस काढले तर अजून पण वाईट वाटतं बरं का, कारण सगळं भोग माझ्यात वाटलं असं का असं वाटतं मला माहिती आहे.
जे नशिबात लिहिलंय ते भोगावं लागतं प्रत्येकाला.
भोगावं लागतं, पण का हो एवढं नशीब माझं कसं खराब आहे मलाच कळलं नाही.
हं.
जाऊ द्या, आईचं प्रेम भेटलं नाही ते नाही, वडिलांचं प्रेम आहे. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज काय माहीत आहे का, आज कंस मोडून घ्यायची ती, पण मला काय म्हणते तू, मला ॲलर्जी आहे तुझी तुझी तू काढ नाहीतर काय पण कर. ह्या का एवढं बघ खालचं तुकडं आपलं बारकाय, म्हणलं घेऊया दोघं दुईकडनं, तर नाही म्हणते तर मला काम आहे, मी बाहेर जाणार आहे. रोज काम असते ती व घरचं पण बघितलं पाहिजे का नाही सांगा बरं. तुमच्या दाजीला काय कळतच नाही, लय येड्यावानी करते तर.
आता दोन तीन दिवस जाऊन माहेरला राहून आली तेव्हा म्हणली नाही हे घरचं काम आहे.
झालं झालं माहेरचं तर नुसतं निमित्तच पाहिजे बघा.
हा.
एवढं आता काय ते माहेरला जाऊन तर एवढं सुख खाल्लं मी, मला तर काय कळेनाच.
अं, गेली ना तीन दिवस होती ना. मग
तीन दिवस लई मोजाय चालू केलं, शनिवारचा दिवस गेलेला, रविवारी राहिलेली, सोमवारी आलेला, ती पण धरला, येण्या जाण्या दिवस धरलं, राहिली फक्त.
मग दिवस वायपट गेलं ना तुझ्यामुळं, माझं दोन दिवस वायपट गेलं. तुला ने जाऊन सोडायचं, माघारी यायचं. हा, तू नव्हती तर मी घरचं शर्टांचं ही बहीण नाही. आता देखील बघा शर्ट बांधले ती नुसती खायसाठीच, म्हणलं उन्हाचे परत खात नाही.
नाही मी काय शोखाते आली काय तुमच्या संग, किती येड्यावानी करते आता.
अ, तुला चल चल म्हणलं तरी कळत नाही ना.
नाही हो का, टायमिंग वेस्ट घालवण्यात का उपयोग नाही. जे आपल्याला मकवान मोडून घ्यायचं आहे ते मोडावंच लागणार आहे. ज्यावेळेस ती कळंगून जाईल,
ते तुझे तो मोडायचं. आ, बघाय गेलं पाच सारा आहे तर तुझी तू मोड, तो ती मशीन आली तिथं आली.
मशीन आपल्यात नाही आली, ती दुसऱ्याच्यात आली आहे.
आपण मोडलं असतं तर हे तीन दिवसापूर्वी झालं असतं नाही. एक एक सारा म्हणलं असतं तो रोजचा मोडला असता आणि मी नेऊन टाकला असतं तर आज मका करून झाले असते.
तर तर तुम्ही लय मोठं बोलत जाऊ नका, करायचं तर काहीच नसतं, पण नुसतं मोठं बोलत ना
हा, मग मी मोडतो, मी मोडतो तुझी तू ठिकी वाहा. मग कळलं की हम्म.
काय वायाची माहित नाही ती काय. मामा त्या इथून तिथून करत होती त्यावेळेस कोणा ना नव्हते जमनी, तेव्हा करत नव्हती का मी, नेत नव्हती का डोक्यावर वजी वाहत नव्हती का? अहो मी जरी मी जरी काम करत नसती, मला जरी काय येत नाही, तर मी सगळी कामं मित्रांनो केले.
वज एवढं घेऊन जायची चार कंचन.
ह्यांना काय माहित आहे हो. अहो रामाला असले वनवास होता, त्यांच्या जीवनात एवढ्या अडचणी होत्या. आपण तर माणूस आहे, आपण कुठल्या झाडाचा पाला, आपल्याला हे असं राहणारच. थोडा जीवन आहे म्हणल्यावर चढ उतार होणारच.
झाड लय आहे ते आता तर कुठल्या झाडाचं पाला होती, झाडाची पालवी गळून अं, जाऊन फुटून आली.
आणि आहे का कसं मस्करी करत्या, सिरियस माणूस बोलत असलं तरी हे असं करते या मुद्दाम केले. आणि कसं आहे माहित आहे का, ह्या खोट्या दुनियेत खरंच बरं का कोण कोणाचं नसतं.
मला पण माहीत आहे बरं का, पण कसं आहे
कोण कोणाचं कसं नसतं, नवरा बायको नवरा बायकोच असते ती हो.
ती मला माहीत आहे.
मग कोण कोणाचं कसं नसतं.
शेवटपर्यंत तुम्हीच मला साथ देणार आहे. अडीअडचणी कोण कोणाचं असतंय का एवढं मला मात्र माहीत आहे बरं का. मी काय कुणाला उद्देश किंवा टोचून म्हणत नाही बरं का, पण खरंच बरं का कसं झालंय, स्वार्थी दुनिया आहे हो. आपलं भागले लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, अशा मधला भाग झाला या. मग ते आपल्याला नाही पटत. पण ह्या स्वार्थी दुनियेत एक काय तर चांगलं माझ्या संग घडले, ती काय माहीत आहे का, मला जी माझी सावत्र आहे खरं बरं का, कृष्णाला खरंच दोन जशा आई होत्या ना, कसं देवकी मातेनं जरी देवकी माता यशोदा माता हां देवकी मातेनं जन्म दिला असला तरी यशोदा मातेनं त्याचं पालनपोषण केलं, तसं माझ्या संग घडलंय. जरी मला मम्मीनं माझा जन्म दिला असेल तर सांभाळ आमच्या काकूनं भरले, मी तिथं नसू द्या, कधी येऊ येती जातीला जी असेल ती काय माझा पाहुणचार पाहुणचार नसतं, ती माहेर घर असतं. जे मी माहेरला गेल्यावर माझं जे काय असतं सगळं त्यांनी केलंय बरं का. कधी मला एका शब्दानं अजून अजून दुखवलं नाही मला, किंवा काय कधी मला म्हणत नाही ते गे काय खोटं सांगत नाही बरं का. कपडे शिवायला टाकली होती, म्हणजे जे ब्ला माझं ब्लाऊज आहे तर ते टाकलं होतं, त्याची शिलाईसुद्धा त्यांच्या रोजगारीतनं त्यांनी दिली आहे. मग ह्याच्यावरून विचार करा. आणि सक्क सावत्र कसं असं काय सुद्धा नसतं बरं का, ते आपल्यावर राहतं. काय ते आपल्यावर राहतं. जर आपण चांगलं आहे तर पुढचा माणूस आपल्याला चांगलंच राहणार, जर आपणच त्याला वाईट बोललो तर ते पुढचा माणूस आपल्याला काय चांगलं बोलेल का, वाईटच बोलणार. हे अशातला भाग असतो. म्हणून बरं का सक्क सावत्र तर कधीच तुम्ही अंतर देत जाऊ नका. ती माझा बारका भाऊ येताना अक्षरशः म्हणत होता, दिदे तू दिवाळीला येणार आहे का? कारण भाऊजी तिथं येऊन गोंधळ घातला भाऊजीनं, तुला दिवाळीला मी पाठवत नाही का, तर आता येऊन गेली आता दिवाळीला कशाला. तर एवढंच त्यानं ऐकलं होतं, शाळेतून आलता तर मला म्हणला, हळूच येऊन म्हणला बरं का, ह्यांना माहीत सुद्धा नाही. मला म्हणला दिदे तू दिवाळीला येणार आहे का? मी सांगितलं त्याला, मी लक्ष्मीपूजन करून येईल, दोन आंघोळ्या होऊ दे तिथं, त्याला काय लक्ष्मीपूजन करायला कळलं, पण मी म्हणलं दोन आंघोळ्या तिथं करते, मग परत त्याला य शनी येते नाही तर मग भावाला नावाला म्हणजे मोठा आहे ती, त्याला बोलवून घ्यायचं आणि जायचं, असं माझं नियोजन होतं. हे तर काय सांगू नका. आणि फिरायचा विषय नसतो, दिवाळी भाऊबीजेला भावाला ओवाळण्यासाठी जावंच लागतं व.
सारखं फिरायला आता दीपावली किती दिवसात आहे? मग भावाने इकडं आलं तरी चालतं, उगं सारखं जायचं नसतं माहेरला.
चालू द्या, चालायचं बोलत नाही मी.
हं. मग
जरी आता मी काय हो का, ती बारकं काय येऊ शकत नाही, ते आयलं नाही व बरं ते असू द्या.
गाडी घेऊन आलं चालतंय.
आणि अण्णानं मला काय झालंय माहिती आहे का, खास लक्ष्मीपूजनसाठी एवढं भारी म्हणजे मला वाटलं सुद्धा नाही बरं का, त्यांनी स्वतः जाऊन माझ्यासाठी आणून दिलंय बघा. ती तुम्हाला मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दाखवते काय दिलंय नेमकं लक्ष्मीपूजनसाठी. मला एवढं भारी वाटलं बरं का, अण्णानं ज्यावेळेस मला ते दिले वस्तू, मला लय भारी वाटलं. असावं कसं आहे माहिती आहे का, आमचं पण वेगळं आहे. लहानपणापासून आम्हाला वड कोणाची असली तर आमच्या वडिलांचे, कारण आई नसल्यामुळं जास्त करून ना आम्हाला वडिलांचा लय सहारा होता.
खोटं सांगत नाही मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही लहान होतो, ज्यावेळेस मी अजून मामाकडे आली सुद्धा नव्हती, त्यावेळेस अण्णानं आम्हाला अक्षरशः भात करून घातला होता. मला पण येत नव्हतं, जमत नव्हतं, लहान होती मी. माझा भाऊ तर लयच लहान होता. अक्षरशः ती अजून भांडी ती ती मला दाखवली अण्णानं गेल्यावर, तुम्हाला ह्यात मी करून घातलं होतं. ज्यावेळेस सणवार असेल लोक पुरणाचा ती स्वयंपाक करायचे, पण अण्णा आमचं घरातलं पीठ नेऊन शेजारच्या बायकांकडे ती पीठ देऊन चपात्या करून आम्हाला देत होतं, आणून खायला घालत होतं. एवढं वाईट प्रसंग असते तर काय तुम्हाला सांगून उपयोग नाही. लय लय म्या मुश्किलीतनं दिवस काढले तर अजून पण वाईट वाटतं बरं का, कारण सगळं भोग माझ्याच वाटलं असं का असं वाटतं मला माहिती आहे.
जे नशिबात लिहिलंय ते भोगावं लागतं प्रत्येकाला.
भोगावं लागतं, पण का हो एवढं नशीब माझं कसं खराब आहे मलाच कळलं नाही.
हा.
जाऊ द्या, आईचं प्रेम भेटलं नाही ते नाही, वडिलांचं प्रेम आहे वाटतं की व आई कुणाला नको असती, प्रत्येकाला आई हवी असती. आज ह्यांची आई ह्यांना एवढं मोठं होऊन सोडून गेली तर अजून ह्यांच्या डोळ्यात पाणी येतं, सारखं नाव काढतात. काल आंबाबाईच्या परड्यात ती भरून आल्यावर फोटोकड बघितल्यावर मला म्हणालं सुवासिनीच होती माझी आई, कुंकू लाव. अजून त्यांना आठवण येते त्यांची. आम्ही तर किती लहान होतो, आम्हाला किती आठवण यायला पाहिजे. वाईट वाटतं हो. आई, आईचं महत्व लय अनमोल आहे खरंच. आई आई जर असली तर रात्री उपाशी झोपणाऱ्या लेकराला म्हणते अर्धीभर खा, उपाशी झोपू नको असं म्हणून तर झोपी घालते खाऊन खाऊ घालून. पण कसं असतं हो वडिलांचं पण तसं काय नाही बरं का, मी असं म्हणत नाही की वडिलांनी आमच्यावर दुर्लक्ष कधीच केलं नाही, म्हणजे अजून सुद्धा नाही. इतकं म्हणजे का माहित आहे का, ज्या वडिलांनी आमच्यासाठी केलंय ते कोणच करू शकत नाही, कारण एवढं आम्हाला त्यांनी सांभाळलंय. अजून आम्हाला खोटं सांगत नाही बरं का, अजून खवळ सुद्धा नाही तर मारायचं तर विषय लांबच राहिला. हे असं असतंय व, लय महत्व आहे बापाचं पण जीवनात. स्वतः स्वतः कपडे फाटके घातले ते पण आम्हाला व्यवस्थित सगळं जिथले तिथं दिलं. या नको वाटतं व, काय असेल ते चांगलं असावं, चांगलं राहावं. तुम्हाला तर माहित आहे काल कोजागिरी पौर्णिमा होती, सोमवारी होती, मंगळवारी पण गावातल्याने मंगळवारी धरली होती. त्यामुळं जी काय असेल ती परड्या भरण्याचा कार्यक्रम ती केला, एक नंबर सगळं झालं बरं का. आराधी मंडळ ती एवढं भारी वाटत होतं. परड्या भरल्या, जे मंदिर होतं, मंदिर काल खुलं होतं म्हणजे उघडं होतं, त्यामुळं आतमध्ये जाता येत होतं, व्यवस्थित दर्शन घेता येत होतं. भाजी भाकरीचा नैवेद्य ते दाखवला, तेल पोतवरती घातलं, आरती गावत नव्हती वाटलं होतं पण सगळं व्यवस्थित पार पडलं. तिथनं आलो, काय असेल ती घरची कामं केली. परत अजून लय व लय ताप असतो माणसा मागं, लय अवघड आहे. कसं एक एक करोस तर टायमिंग तर भरपूर जातो.
असेल की. तर ताई अजून झोपली होती. ह्यानी म्हणत होतं कुठला पाहुणा येतोय काय माहीत. ताई अजून नऊ वाजूस तर झोपली होती. लय आज काय कटाळा आलता म्हणा माम.
मी तुझी वाट बघत बसली होती.
होय, उठून वाट बघत बसलो होतं. आम्ही गेलतो खाली, कोणच नव्हतं, एकटंच होतं घरी.